News super one, सत्याचा बुलंद आवाज.
अशाच ताज्या महत्त्वपूर्ण घडामोडी बघण्यासाठी सबस्क्राईब करा news super one.
देसाईगंज शहराच्या नगरपरिषद कार्यालयासमोरील जागेत नागरिकांच्या कराच्या उत्पन्नातून कोट्यवधी रुपये खर्च करून सांस्कृतिक भवन बांधण्यात आले. सदर सांस्कृतिक भवन शोभेची वस्तू बनल्याचे धक्कादायक वास्तव समोर येत असतानाच परिसरात टाकलेल्या टाकाऊ कचऱ्याने दुर्गंधी सुटली असून यामुळे परिसरातील नागरिकांचे आरोग्य धोक्यात आले आहे. ही गंभीर बाब लक्षात घेता नगर प्रशासनाने येथील टाकाऊ कचरा यथाशीघ्र उचलून विल्हेवाट न लावल्यास नगर परिषद कार्यालयासमोर आंदोलन करण्याचा इशारा काँग्रेस कार्यकर्ते पिंकू बावणे यांनी प्रशासनाला दिलाय. त्यामुळे नगरपालिका वर्तुळात खळबळ उडाली आहे. देसाईगंज शहरातील नागरिकांना सामाजिक, सांस्कृतिक तसेच धार्मिक कार्य सोपस्कार पार पाडता यावेत याकरिता शहराच्या सर्वे नंबर 24-5 मध्ये 8 एकरात कोट्यवधी रुपये खर्च करून सांस्कृतिक भवन बांधण्यात आले आहे. या सांस्कृतिक भवनात विविध कार्यक्रमांचे आयोजनही करण्यात येत असते. कार्यक्रमाच्या अनुषंगाने जेवणाचे कार्यक्रमही आयोजित करण्यात येत असतात. मात्र अलीकडे हे सांस्कृतिक भवन शोभेची वस्तू ठरू लागले असून परिसरात तयार करण्यात आलेला बगीचा देखील देखभाल दुरुस्ती अभावी नामशेष झाला आहे. दरम्यान कार्यक्रमानंतर उरलेला टाकाऊ कचरा उचलून डम्पिंग यार्डमध्ये टाकण्यासाठी सफाई कामगार यंत्रणा कार्यरत असताना टाकाऊ कचरा सांस्कृतिक भवन परिसरातच टाकण्यात येत असल्याने कुजलेल्या कचऱ्याला दुर्गंधी सुटून उग्र वास लगतच्या परिसरात पसरला आहे. हा वास इतका दुर्गंधीयुक्त आहे की यामुळे अनेकांना परिसरात वास्तव्य करणे देखील कठीण होऊ लागले आहे. अनेकांना मळमळ, पोटाचे आजार अशा विविध समस्या जाणवू लागल्या आहेत. ही गंभीर वस्तुस्थिती लक्षात घेता नगर प्रशासनाने येथील कचऱ्याची यथाशीघ्र विल्हेवाट लावण्याची मागणी काँग्रेस कार्यकर्ते पिंकू बावणे यांनी केली असून समस्या मार्गी लावण्यात न आल्यास नगर परिषद कार्यालयासमोर आंदोलन करण्याचा इशारा देखील देण्यात आला आहे. याबाबत नगर प्रशासन काय कार्यवाही करते याकडे येथील नागरिकांचे लक्ष लागलंय. न्यूज सुपर वनसाठी वृत्तसंकलन विभाग, देसाईगंज.